विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळ सुरू आहे का? वाशिम जिल्ह्यातील कामरगाव येथे जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये शिक्षकांची तीव्र कमतरता असूनही प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याचा गंभीर आरोप शिवसेनेने केला आहे. शिक्षकांविना शाळा कशी चालते असा सवाल उपस्थित होत असताना विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर मोठे संकट निर्माण झाले आहे. नेमकं काय आहे प्रकरण, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
कामरगाव, वाशिम जिल्हा येथील जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये शिक्षकांची तीव्र कमतरता भासत आहे. शाळेत तब्बल 5 ते 6 शिक्षकांची पदे रिक्त असून वाढत्या विद्यार्थी संख्येच्या तुलनेत उपलब्ध शिक्षक अपुरे पडत असल्याचे चित्र आहे. मिळालेल्या माहितीनुसार गणित विषयासाठी 2, विज्ञान विषयासाठी 2 तर भाषा विषयासाठी 2 शिक्षकांची तातडीने आवश्यकता आहे. शिक्षक नसल्यामुळे नियमित वर्ग होत नाहीत, अभ्यासक्रम वेळेत पूर्ण होत नाही आणि विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीवर मोठा परिणाम होत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याचा आरोप शिवसेना सर्कल प्रमुख शरद तुमसरे यांनी केला आहे. या गंभीर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या वतीने शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले असून तात्काळ शिक्षक नियुक्तीची मागणी करण्यात आली आहे. शासन गुणवत्तापूर्ण शिक्षणाच्या गप्पा मारते, मात्र प्रत्यक्षात शिक्षकांविना शाळा कशा चालतात याकडे दुर्लक्ष होत आहे. असा थेट राजकीय टोला लगावत वेळीच निर्णय न घेतल्यास जनआंदोलनाचा इशारा येथील शिवसेनेकडून देण्यात आला आहे.
एकीकडे शिक्षण हक्क कायद्याच्या गप्पा तर दुसरीकडे शिक्षकाविना चालणाऱ्या शाळा. कामरगावच्या या शाळेतील विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी जबाबदारी प्रशासन घेणार का, की शिवसेनेचा इशारा प्रत्यक्ष आंदोलनात उतरणार, याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.